जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महानगरपालिकेच्या वतीने विविध ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन. महानगरपालिका क्षेत्रात वृक्षारोपण करून जागतिक पर्यावरण दिन साजरा करू. चला, आपण सहभाग नोंदवून आपले शहर सुंदर आणि पर्यावरणपूरक करू. माननीय सत्यम गांधी, आयुक्त. 5 जून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्त सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने विविध ठिकाणी वृक्षारोपण करून साजरा करण्यात येत आहे. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली व उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नेतृत्वाखाली उद्यान अधीक्षक गिरीश पाठक यांच्या टीम सदरचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. सांगली येथील महावीर उद्यान येथे माननीय आमदार इंद्रेशभाई नायकवडी यांच्या हस्ते व माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत दुर्मिळ वृक्षाची लागवड करून सदरच्या उपक्रमाची सुरुवात होणार आहे. सकाळी 9 वाजता सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मिरज येथे माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते वसंत हाऊसिंग सोसायटी, मिरज येथे वृक्षारोपण होणार आहे. सकाळी 11 वाजता सदरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या हस्ते सांगली समडोळी रोड कचरा डेपो येथे 2000पेक्षा जास्त बांबू रोपांची लागवड सकाळी 10 वाजता करण्यात येणार आहे. पार्श्वनाथ नगर व सिद्धेश्वर नगर या ठिकाणी माननीय आयुक्त यांच्या हस्ते वृक्ष लावून लागवड करण्यात येणार आहे. साधारण 2200 ते 2500 वृक्षांची लागवड करून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात येणार आहे. यामध्ये दुर्मिळ व उपयोगी वृक्षारोपण करण्यात येणार आहे, अशी माहिती गिरीश पाठक यांनी दिली आहे. वृक्षप्रेमी व्यक्ती, संघटना व संस्था यांनी उपक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवून जागतिक पर्यावरण दिन उत्साहात साजरा करण्याचे आवाहन माननीय आयुक्त सत्यम गांधी यांनी केले आहे. उद्यान अधीक्षक गिरीश पाठक व आयुक्त स्मृती पाटील यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले असून या कार्यक्रमामध्ये सहभागी होणारे इच्छुकांनी उद्यान अधीक्षक यांच्याशी संपर्क साधून आपला सहभाग नोंदवावा, असे आवाहन देखील करण्यात येत आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उद्या 5 जून जागतिक पर्यावरण दिन. प्रथमतः जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पर्यावरण आणि झाडे आणि झाडे आणि पर्यावरण हे एक एकामेकांशी नातं जुळलेलं आहे. झाडे असेल तरच पर्यावरण आहे आणि पर्यावरणाची जपणूक होते. आणि या माध्यमातून 5 जून जागतिक पर्यावरण दिन हा सगळीकडे जास्तीत जास्त झाडे लावून आपण साजरा करतो. महानगरपालिका, सांगली मिरज कुपवाड महापालिका यांच्या वतीने माननीय आयुक्त गांधी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेने व्यापक स्वरूपात वृक्षारोपणाची मोहीम हाती घेतलेली आहे आणि त्याचा शुभारंभ उद्याच होत आहे. आणि खास करून महावीर उद्यान बापटमळा इथं सकाळी पहिला अगदी जे काही देशी पद्धतीची झाडं आहेत की जी दुर्मिळ होत चाललेली आहेत, शमीचं झाड घ्या उदाहरणार्थ, असे एक दुर्मिळ होणारी झाडं ही महावीर उद्यानमध्ये लावून याचा शुभारंभ होणार आहे. यामध्ये सन्माननीय आमदार साहेबांनाही आम्ही सगळ्यांना निमंत्रित केलेले आहे. तर त्यानंतर समडोळी डेपो जो काही कचऱ्यासाठी सगळ्या ओळखत होते, तर आता तिथं कचरा नाही आहे. तर उद्या आम्ही 2000 बांबूंची झाडांची लागवण या समडोळी कचरा डेपोवर करणार आहोत. तसेच अनेक ओपन स्पेसेस आहेत, जसे मिरज येथे वसंत कॉलनीमधला आहे, त्याच्यानंतर कुपवाड येथील आहे, त्याच्यानंतर सांगली मिरज रोड इथलेही एक ओपन स्पेस आहे भारतीय विद्यापीठाच्या बाजूला, इथंही आम्ही झाडांची लागवड करणार आहोत. आपल्याला सांगण्यास फारच आनंद होतो की बेडग येथील जो कचरा डेपो कचऱ्यामुळे प्रसिद्ध होता, तर कचरा नसून तिथं देवराई यांच्याशी टायअप करून आम्ही त्या पद्धतीनं वृक्षांची लागवड आणि खास करून गेल्या 2 वर्षापूर्वीच आम्ही तिथं भरपूर प्रमाणात आंब्याची झाडं आमराई तयार करण्यासाठी लावलेली आहेत. तर ह्या सगळ्यासाठी सगळ्या NGOs ज्यांना झाडांमध्ये आणि पर्यावरणामध्ये इंटरेस्ट आहे ते सगळ्यांची काल बैठकही आयोजित केलेली होती. त्यांचा एक ग्रुप व्हॉट्सअप ग्रुपही आम्ही केलेला आहे. तर आमचे जे उद्यान विभागाचे श्री पाठक आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आपण या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हावे आणि ही सुरुवात आहे उद्याचा आणि उद्याच्या शुभारंभानंतर पुढील 3 ते 4 महिने व्यापक प्रमाणात आपण झाडांची लागवड करणार आहोत. तरी सगळ्यांना या पर्यावरण दिनानिमित्त आपापल्या ओपन स्पेस असतील, जिथं जिथं जागा असेल तिथं देशी पद्धतीची झाडं आपण लावूया आणि हा पर्यावरण दिन चांगल्या प्रकारे साजरा करू. जिथं महानगरपालिकेची आपल्याला आवश्यकता आहे झाडांची वगैरे, तर निश्चितपणे आपण हे झाडं लावू. त्याच्यानंतर मिरज येथे देखील सुद्धा झाडांची भिशी हा एक नवीन उपक्रम शिकरे मॅडम त्यांनी त्यांच्या संस्थेच्या वतीनं उद्या साजरा करणार आहात. त्यातही अनेक लोक सहभागी आहेत आणि आम्हीही सगळे सहभागी होत आहोत. तर एक चांगला उपक्रमाची सुरुवातसुद्धा उद्यापासून करणार आहोत. त्यामुळं पुनश्च सगळ्यांना मी आमंत्रित करते की या आमच्या वृक्षारोपणाच्या मोहिमेस सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.